छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दया करा, क्षमा करा आणि कृपा करा. मनुष्य जीवन हे राग, लोभ, मद, मत्सराने भरलेलं आहे. यामुळे त्यागात जे सुख आहे ते लोभात नाही, असं स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी वेरुळ येथे सद्गुरू अक्काताई महाराजांच्या नाथ आश्रमाच्या वतीने आयोजित नवनाथ कथेत बोलत होते. दिनांक पाच एप्रिल रोजी नवनाथ कथेचा पाचवा दिवस होता. या नवनाथ कथेमध्ये नाथभक्त भक्तिरसात न्हावून निघत असून आनंदाचा भक्तिमेळा नवनाथ कथेमध्ये भाविक घेत असून जालिंदरनाथ यांच्या अध्याय या नवनाथ कथेत सुरू आहे. यावेळी हजारो भाविकांची दररोज उपस्थिती होत आहे. जास्तीत जास्त भाविकांनी नवनाथ कथेचा लाभ घ्यावा असं नाथ आश्रमाच्या वतीने आवाहन करण्यात आलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.